Palghar लोकसभेकरिता महाविकास आघाडीचा उमेदवार जाहीर झाला असला तरीही महायुती आणि बहुजन विकास आघाडीने अजून आपले उमेदवार जाहीर केले नाहीत. जिल्ह्यात 6पैकी 3 आमदार हे बहुजन विकास आघाडीचे असल्याने लोकसभेत बहुजन विकास आघाडीचाच पारडा जड असणार हे काही प्रमाणात स्पष्ट झाले आहे. मात्र असं असलं तरीही लोकसभा निवडणूक लढणार असल्याचे हितेंद्र ठाकूर यांनी जाहीर केलं आहे. अजूनही उमेदवार कोण असेल हे गुलदस्त्यात आहे. बहुजन विकास आघाडीचे नेते हितेंद्र ठाकूर यांनी पक्षाचे कार्यकर्ते, पदाधिकारी, आजी माजी नगरसेवक, जिल्हा परिषद सदस्य, पंचायत समिती सदस्य, ग्रामपंचायत सदस्य व सरपंच यांची बैठक आयोजित केली होती. या बैठकीत बहुजन विकास आघाडी स्वबळावर पालघर लोकसभा निवडणूक लढवणार असल्याचे कार्यकर्त्यांसमोर जाहीर केले. सर्वांनीच कामाला लागा असेही सांगितले आहे. मात्र उमेदवारासंदर्भात अजूनही कुठल्याही प्रकारची अधिकृत घोषणा बहुजन विकास आघाडीकडून करण्यात आली नसली तरी एकूण पक्षातील 11 जणांनी लोकसभा निवडणूक लढवण्याकरता इच्छा दर्शवली असल्याचे हितेंद्र ठाकूर यांनी सांगितले. लवकरच उमेदवाराचे नाव जाहीर केले जाईल असे सुद्धा सांगितले. मागील निवडणुकीच्या वेळेस बहुजन विकास आघाडीचे शिटी हे चिन्ह गोठवले गेल्याने बहुजन विकास आघाडीला रिक्षा या चिन्हावर निवडणूक लढवावी लागली होती. याचबाबत हितेंद्र ठाकूर यांना प्रश्न विचारला असता त्यांनी सांगितले की आम्ही भोंगा घेऊ, शंख घेऊ, बासरी घेऊ, अन्य कोणतेही चिन्ह घेऊ असे हितेंद्र ठाकूर यांनी सांगितल्याने पालघर लोकसभेत बहुजन विकास आघाडी, महाविकास आघाडी आणि महायुती अशी तिरंगी लढत पाहायला मिळण्याची शक्यता निर्माण झाली आहे.
पूरे जिले के कार्यकर्ता थे, लड़ने का जोर में थे, लग जाओ काम पे.
याच्या अगोदर पण असे मेळावे आयोजित करण्यात आलेला सर आणि आता
चालूच आहेत मेळावे वेगवेगळ्या ठिकाणी, वेगवेगळ्या लोकांची बोलणं. कुठे मी जातो, कुठे राजू पाटील, कुठे क्षितिज ठाकूर, कुठे बळीराम जाधव, कुठे राजेश पाटील, कुठे निमकरताई, कुठे स्थानिक नेते आहेत. सगळेच स्थानिक लेवलला फिरणं चालू आहे, बोलणं चालू आहे. जव्हार मोखाड्याला झालं, पालघर तालुक्यात झाली, मेळावे चालूच आहेत.
आपुलकीने वाट बघतोय विरोधी, कधी तुम्ही तुमचा उमेदवार घोषित करणार त्याबद्दल?
मी आज सांगितलं ना का मला नाव डिक्लेअर करायला लावणं माझी अडचण करतात तुम्ही. सगळ्या उमेदवारांनी एकत्र येऊन एक नाव द्या, माझं ते नाव, मला हा माझा तो माझा असं करायचं नाही. सगळे जे इच्छुक आहेत, 8-10 इच्छुक, आमची नावं वरती तुम्ही ऐकली असतील, 8-10 इच्छुक झालेले आहेत. म्हणजे कोणी नाव सजेस्ट केलं, इच्छुक आहे तसं नाही, त्यांची नावं दिली का हा चांगला पडेल, तो चांगला पडेल, आता याला संधी द्या, आता त्याला संधी द्या. त्यामुळे 8-10 जण उद्याला येणार आहेत. मी आमचे तिन्ही आमदार राजीव पाटील, बळीराम जाधव, निमकर, सगळे एकत्र, निमकर मॅडम, अच्छा, आम्ही सगळे दुसरे उमेदवार सगळे एकत्र बसून एकमत होते काय एवढं बघू.
इस बार क्या उम्मीदवार कोई युवा होगा, कोई अलग होगा, कुछ संकेत मिल सकते हैं?
युवा, सीनियर, ऐसा कुछ हमारे में नहीं. जो लोगों के साथ है वो हमारा उम्मीदवार है.
आपण चिन्हाबद्दल कार्यकर्त्यांनी प्रश्न विचारला की मागच्या वेळेस आपलं चिन्ह सीज झालं होतं, यावेळेस अशी परिस्थिती उद्भवली तर आपण काय?
झाली तर आम्ही भोंगा घेऊ, शंख घेऊ, बासरी घेऊ, आणखीन कोणती घेऊ.
आपला जिल्हा पालघर जिल्हा. पालघर जिल्ह्यातील घडामोडी पाहण्याकरिता Palghar News Network हे चॅनल जरूर पहा.